The Great Wall of China ही जगातील सर्वात मोठी मानवाने बांधलेली भिंत आहे आणि ही चीनमध्ये उत्तर भागात बांधली आहे. एकवीस हजार एकशे शहाण्णव किलोमीटर लांब आहे. याला जगातील सात आश्चर्यापैकी एक मानले जाते. आता बघणार आहोत आपण चीनचा इतिहास. चीनची भिंत बांधण्यास इसवी सन पूर्व सातव्या शतकात सुरुवात झाली. वेगवेगळ्या राजवटींनी वेगवेगळ्या वेळेत तिचे बांधकाम केले. मुख्यतः चीन राजवटीचे क्विन डायनास्टी तिचे बांधकाम मूर्त स्वरूप दिले. इसवी सन पूर्व दोनशे एकवीसमध्ये सम्राट चिन शी हुआंग यांनी या भिंतीचा मोठा भाग तयार केला. पुढे मिंग राजवटीचे तेराशे अडुसष्ट ते सोळाशे चौवेचाळीस काळात भिंत अधिक मजबूत आणि विकसित करण्यात आली. या भिंतीचे मुख्य उद्दिष्ट हे होते की मंगोल लुटारूपासून संरक्षण आणि व्यापारी मार्ग आणि प्रजेला संरक्षण मिळावे हे या भिंतीचे उद्दिष्ट होते. ही भिंत प्रामुख्याने दगड, विटा, माती आणि लाकूड यापासून बांधली आहे. दर पाचशे मीटर अंतरावर टॉवर आहेत, ज्यांचा उपयोग शत्रूंच्या हालचालीवर लक्ष ठेवण्यासाठी केला जातो. काही भागात सात ते आठ माणसे एकत्र चालू शकतील एवढी रुंदी आहे. आजही चीनची भिंत अभिमानाचा विषय आहे. दरवर्षी लाखो पर्यटक या भिंतीला भेट देतात. मात्र काही भाग खराब स्थितीत असून त्याचे पुनर्बांधणीचे प्रयत्न सुरू आहेत. चीनची भिंत केवळ संरक्षण भिंत नाही, तर ती मानवाच्या चिकाटी, कल्पनेचे प्रतीक आहे. ती आपल्या इतिहासातील महत्त्वपूर्ण काळ आढावा घेण्यासाठी संधी देते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.